त्रिंबकनगरपरिषदेमार्फत विकसित भारत संकल्प यात्रा. त्रिंबक नगर परिषदेमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विकसित भारत संकल्प यात्रा या मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळावा या हेतूने त्रिंबक नगर परिषदेकडून दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात या मोहिमेचे आयोजन केले आहे. केंद्र शासनाच्या आयुष्यमान भारत कार्ड, स्वनिधी से समृद्धी, मुद्रा योजना, बँकांमार्फत विविध कर्ज योजना, प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी, स्वच्छ भारत अभियान शहरी वैयक्तिक स्वयंरोजगार कर्ज, महिला बचत गट कर्ज वाटप, प्रधानमंत्री आवास योजना शहरी, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना आदींची माहिती देण्यात येणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रिया देवचक्के यांनी केले आहे. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.